नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे पुरस्कार या ठिकाणी डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, राज्याच्या सर्वोच्च नागरिक नागरी पुरस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या पण क्षेत्रामध्ये निरपेक्ष वृत्तीने सेवा करणाऱ्याला तसेच मानवी जीवन उंचवण्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. लक्षात ठेवायचं आहे, पुरस्काराचं वर्ष दोन हजार तेवीस आहे बघा आणि दोन हजार तेवीसचा पुरस्कार पुरस्काराचा क्रमांक किती आहे? अठरावा आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, प्राप्त व्यक्तीत अशोक सराफ, लक्षात ठेवा, हे विसावे व्यक्ती ठरलेले आहेत. महाराष्ट्र भूषण जो काय पुरस्कार आहे बघा, या निवड समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात एकनाथ शिंदे आणि याची घोषणा बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराची एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी केली होती आणि सुरुवात झाली होती एकोणीसशे शहाण्णवपासून. पहिला पुरस्कार मित्रांनो या ठिकाणी पु ल देशपांडे यांना मिळाला होता आणि या पुरस्काराचं स्वरूप किती? पंचवीस लाख रुपये. लक्षात ठेवायचं आहे, पंचवीस लाख रुपये. दोन हजार बारामध्ये पाच लाखावरून दहा लाख आणि दोन हजार तेवीसमध्ये दहा लाखावरून डायरेक्ट पंचवीस लाख रुपये या ठिकाणी करण्यात आलेले पहा. आणि मित्रांनो, अशोक सराफ यांच्याविषयी जर पाहिलं तर ज्यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीसला झालेला आहे. अनेक मराठी, हिंदी चित्रपट, मालिका तसेच नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विनोदी भूमिका साकारणे हा त्यांचा बघा हातखंडा होता आणि एकोणीसशे एकोणसत्तरपासून चित्रपट आणि दूरचित्रवाणीवर काम करण्यास त्यांनी चा सुरुवात केली होती बघा. त्यांचा त्यांचा पहिला चित्रपट होता मित्रांनो जानकी एकोणीसशे एकोणसत्तरला आणि शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकामधील विदूषकाच्या भूमिकेद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर यांनी प्रवेश केला. आणि मित्रांनो, अशोक सराफ यांनी तीनशेहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी अभिनय केलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर विचारलं महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळालेला आहे, त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा प्रदीप महाजन. लक्षात ठेवायचं आहे, प्रदीप जी के सुद्धा भेटणार आहे वन लाईनर रिव्हिजनसाठी. त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा भेटणार आहेत एकशे एकोणपन्नास रुपयाला. आपला फोनपे गुगल पे नंबर बघा, तुम्ही डायरेक्ट याला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता आणि लगेच तुम्हाला ह्या पी डी एफ व्हॉट्सअपला ह्याच नंबरला मिळून जातील किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. मित्रांनो, चालू घडामोडी लवकर घ्या, कारण की हा टर्निंग पॉईंट असणार आहे, यावरच बघा आपले प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी गणित बुद्धिमत्ता हे आपलं सगळं रिव्हिजननुसार चालू असतं, परंतु चालू घडामोडी चेंज होत असतात, त्यामुळे लवकरात लवकर बघा एकशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळून जाणार आहेत. लवकरात लवकर घेऊन टाका. पुढचा प्रश्न मित्रांनो, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार म्हणजे वरीलपैकी दोन्ही हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. हे संस्कृत आणि उर्दूमध्ये यांचं लेखन काम आहे. आणि मित्रांनो, सत्तावन्नवा जो काय पुरस्कार आहे दामोदर मौजे यांना मिळाला होता कोकणी भाषेमध्ये. पहिला पुरस्कार एकोणीसशे पासष्टमध्ये जी शंकर कुरूप यांना मिळाला होता, मल्याळम भाषेमध्ये त्यांनी साहित्य लिहिलं होतं. मराठा उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे?
तर निलेश सांबरे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. उद्योग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी आणि पालघरसारख्या दुर्गम भागामध्ये समर्पित कार्यासाठी त्यांना देण्यात आले आहे बघा. पुढचा प्रश्न आहे आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अशाच प्रकारचे चालू घडामोडीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक तुम्ही लाईक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओचा लाईकचा टार्गेट पाचशे लाईक आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, जीवनरक्षा पदक या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर शशिकांत कुमार यांना मित्रांनो सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोणाला? शशिकांत कुमार. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर आशा भोसले यांना मित्रांनो हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? आशा भोसले यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. पहिला पुरस्कार मित्रांनो हा नरेंद्र मोदी यांना मिळाला होता. कोणाला दिला जातो? तर राष्ट्रासाठी, लोकांसाठी आणि समाजासाठी अतुलनीय नेत्रदीपक आणि अनुकरणीय योगदान देणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर आदिती सेन डे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर निखिल वाघ यांना हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? निखिल वाघ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर एकूण पाच व्यक्तींना मित्रांनो या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. या पुरस्काराची सुरुवात बघा एकोणीसशे चोपन्नमध्ये झाली होती आणि सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्ण आणि सी व्ही रमन या व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला होता एकोणीसशे चोपन्नमध्ये. पहिली महिला जर विचारलं तर इंदिरा गांधी बघा, त्यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये देण्यात आला होता. सर्वात तर तरुण जर विचारलं तर सचिन तेंडुलकर बघा, सचिन तेंडुलकर यांना सर्वात तरुणपणी दोन हजार चौदामध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. एकोणपन्नास नंबरचा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे हा कर्पुरी ठाकूर. त्याच्यानंतर लालकृष्ण आडवाणी पन्नासावा पुरस्कार, एक्कावन्नवा पी व्ही नरसिंहराव यांना सुद्धा मरणोत्तर भेटलेला आहे. त्यानंतर बघा बावन्न नंबरचा चौधरी सिंग यांना मरणोत्तर, त्रेपन्नवा बघा एम एस स्वामीनाथन यांना सुद्धा मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारी पहिली बिगर भारतीय व्यक्ती कोण आहे? तर खान अब्दुल गफार खान आहे. लक्षात ठेवायचं आहे, खान अब्दुल गफार खान. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली होती? तर एकोणीसशे चोपन्नव्या वर्षापासून झाली होती, लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्या व्यक्तीला किती रक्कम दिली जाते? या ठिकाणी रक्कम वगैरे काही नसतं. भारतरत्न पुरस्कार हा कोणाच्या हस्ते प्रदान केला जातो? तर राष्ट्रपतींच्या हस्ते मित्रांनो हा प्रदान. दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर जवानला या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे बघा. सर्वोत्तम अभिनेता या ठिकाणी शाहरुख खान होता आणि सर्वोत्तम अभिनेत्री नयनतारा होती बघा. आणि सर्वोत्तम अभिनेता व्हिरोल बॉबी देओल हा होता.
दोन हजार तेवीसचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तो सुरेश वाडकर यांना मित्रांनो दोन हजार तेवीसचा जो काय गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आहे या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. सनातन शिरोमणी या पुरस्काराने कोणाला, हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान केलेला आहे? तर नरेंद्र मोदीला मित्रांनो हा पुरस्कार प्रदान केलेला आहे बघा. कोणत्या प्रसिद्ध संगीतकाराला लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर प्यारेलाल शर्मा. लक्षात ठेवायचं आहे कोणता प्रसिद्ध आहे तो संगीतकार लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा प्रदान करण्यात आला तर प्यारेलाल शर्मा. के पी पुढचा प्रश्न आहे बघा, के पी पी नाबियार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर एस सोमनाथ यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं एस सोमनाथ यांना. मिस वर्ल्ड ह्युमॅनिटेरियन पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर नीता अंबानीला या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बघा. बाफ्टा पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस यामध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बाफ्टा पुरस्कार सोहळ्यामध्ये दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम चित्रपटाचा जो काही पुरस्कार आहे ओपेनहायमरला या ठिकाणी देण्यात आला आहे. कोणाला? ओपेनहायमरला. पुढचा प्रश्न आहे बघा, फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान शेव्हिलर दे लिजंड होनर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर शशी थरूरला मित्रांनो या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कोणाला? Shashi Tharoor. India U K achievers award पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर जोया अख्तर आणि अस्मा खान यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी वरील दोन्ही. आसाम राज्याचा सर्वोच्च राज्य पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर रंजन गोगोई. कोणाला? रंजन गोगोईला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. तेरावा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर योगी आदित्यनाथला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोणाला? योगी आदित्यनाथ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बघा जॉर्जी बघा जॉर्जी गोस्पडिनोव आणि अँजेला रोडेल, म्हणजे वरीलपैकी दोन्ही याचं करेक्ट आन्सर आहे बघा. ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे. ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? काय बघा, ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर बघा दिस मोमेंट याचं करेक्ट आन्सर आहे बघा. काय? This moment. उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने तर बघा डॉक्टर बीना मोदी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. घोडस्वारीमध्ये बघा, घोड्याच्या स्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर दिव्य कृती सिंह ही बनली आहे. कोण? दिव्य कृती सिंह ही बनलेली आहे.
नेक्स्ट आहे पहा, स्वच्छता सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस ही एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहराच्या यादीमध्ये सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर सुरत आणि इंदोर. लक्षात ठेवायचं आहे, वरील दोन्ही हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा बारांत फेल म्हणजे बारावी नापास हा जो काही चित्रपट आहे याला देण्यात आलेला आहे. सर्वोत्तम उपलब्धीसाठी इंडियन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर इस्रो. लक्षात ठेवा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन याचा लॉंग फॉर्म आहे. याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर झाली. मुख्यालय बँगलोरमध्ये. संस्थापक कोण होते? याचे विक्रम साराभाई आणि एस सोमनाथ याचे कोण आहेत बघा अध्यक्ष आहेत. Tejsingh Norgay national underachiever award दोन हजार बावीस हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर सविता कसवाल यांना मित्रांनो हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? सविता कसवालला या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीससाठी काय प्रश्न आहे बघा, दोन हजार तेवीससाठी जगातील सर्वोत्तम विमानतळ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर जे काही चांगी विमानतळ आहे मित्रांनो, या चांगी विमानतळाला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे बघा दोन हजार तेवीससाठी जगातील सर्वोत्तम विमानतळ. नेक्स्ट बघा, दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत? तर एकशे बत्तीस व्यक्तींना या ठिकाणी पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. संस्कृत रत्न पुरस्कार काय प्रश्न बघा, संस्कृत रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने किती व्यक्तींना सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर पाच व्यक्तींना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले आहे. कोण कोण आहे बघा, सुकांत मुजुमदार, श्रीकांत एकनाथ शिंदे, सुधीर गुप्ता, रामसिंग कोल्हे, कुलदीप राय शर्मा असे व्यक्ती पहा. नेक्स्ट पहा, शंकर स्मृती पुरस्कार काय प्रश्न आहे बघा, शंकर स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस ह्या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पुजारी ईश्वर प्रसाद नबुदरी यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल पहा, एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बी आर कंबोज यांना मित्रांनो सन्मानित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, बी आर कंबोज यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले किंवा हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर बॉम्बे जयश्री यांना मित्रांनो या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट पहा, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर संजीव याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपला अभ्यास किती झालेला आहे. पी डी एफसाठी मित्रांनो आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता.
लगेचच्या लगे. आणि याची P D F तुम्हाला लगेच मिळून जाईल टेलिग्रामला, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कमीत कमी मित्रांनो आपल्या पाच मित्रांना तरी हा व्हिडिओ शेअर करा, पाच व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा टाकू शकता.